शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख कृष्णामाई पुत्र महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीतील लोकमान्य टिळक स्मारक येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले कृष्णामाईचे सौंदर्य आणि माझी सांगली पर्यावरण या विषयावर आधारित असलेल्या या स्पर्धेत रंगीबेरंगी रेखाटनांनी परिसर उजळून निघाला होता सहभागी कलाकारांनी कल्पकता सक्षमता आणि सामाजिक संदेश याचा सुरेख संगम साधत दर्जेदार रांगोळ्या सादर केल्या ही स्पर्धा कृष्णामाई महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने करण्यात आली होती एकूण पंधरा ते वीस स्पर्धकांनी सहभाग घेत यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद लुटला कार्यक्रमाचे संयोजन उत्कृष्ट असून सांगलीतील कलाप्रेमींसाठी ही स्पर्धा एक पर्वणी ठरली महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचा हा एक सकारात्मक भाग असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे कृष्णामाई पुत्र शिवसेना प्रमुख व जिल्हा प्रमुख माननीय श्री महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीमध्ये श्री लोकमान्य टिळक स्मारक मंदिर येथे रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे या स्पर्धे स्पर्धेमध्ये सांगलीकरांचा खूप उत्स्फूर्त सहभाग लाभलेला आहे जवळजवळ वीस स्पर्धक या स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि खूप उत्कृष्ट रांगोळ्या इथे त्यांनी काढलेल्या आहेत माननीय श्री महेंद्रभाऊ चंडाळे यांनी इथे भेट दिलेली आहे व्हिजिट आत्ताच देऊन गेलेले आहे ते आणि खूप उत्स्फूर्त सहभाग स्पर्धकांचा लाभलेला आहे आणि असंच असेच पुढे कार्यक्रम होत राहतील सांगलीमध्ये